Royal entry. आपले बाबाची स्माईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेलवरून समजलं असेल व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर भाई आपल्या आत्याच्या मुलाचा साखरपुडा आहे, निकेश भावाचा. तर व्हिडिओमध्ये सोबत राहा, कसा कार्यक्रम होतो तर तुम्हाला दाखवतो. चला, चा उद्घाटन भाई का भाई. हं? आम्ही तयार होऊन आलून आणि नवरा बघा. अरे काय, अरे घे. फायनली एक वाजलाय आणि आमचा नवरदेव रेडी झालाय, बघू शकता. अरे क्यूट दिसतो रे. आता बघ, बघू नको. असला असला.
गोरा गोरा दिसते नुसता नवरा, कोणचीच नजर नको लागू दे, हेमाची पण नाही लागली पाहिजे.
काय नाही आरती
अर्धा शंभर रुपये तरी टाक.
शंभर ना पाचशे.
फोटो काढला.
हजार टाक.
पैसे टाक.
हजार टाक. शंभरच टाकील. मला पण.
वहिनी मी बोललो म्हणून शंभर तरी भेटलो.
मला पण. हे खरंच दिलं.
नाचा नाचा तेजू नाच.
ये तू ये.
जा.
ये डोक्यावर घे. तुझ्या डोक्यावर घे.
या जा.
आला नवरा कसला पाठव.
<laughs>
हेमा डार्लिंग.
आई चालला, भाकरी घेऊन चालले काय?
शेतावर चाललाय.
मावरा काय मावराची पाटी.
शेतावर जेवण घेऊन चाललाय.
वहिनी नाचा, वहिनी काय नाचत नाही.
फोटो घेतोस का आमचं निखिल?
फोटो घेऊ मी नाचा विदाउट बँड. चला फायनली एक वाजला, आम्ही निघालो तिकडून. नवरदेव नवरदेव दिसतंय का नाही?
हो पाठीमागे आहे.
चला चला या तेवढ्याला बघतील लोक.
चला चला चला, चहा पाण्याला या.
आम्ही दिवाळे गावात चाललो आहे.
आणि काय बोलशील वहिनी तुम्ही, काय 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 सोय असणार आहे आपली?
निकेशला घेऊन आम्ही दिवाळे गावात चाललोय. सगळी खावा पिवाची
एक तर स्वप्न
आणि
भावा खाशील त्या
निकेशचं एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आम्हाला खरंच खुशी
<laughs>
भावा खाशील का पिशील?
आहे, आनंद आहे.
आणि ब्राह्मण बोलला की आपला डोळ्याला पाणी लावा, मग आपण याच्या पुढे याची बॉटल ठेवायची साईडला आणि पाणी
आम्ही बियरची बाटली लावू. ते याला
बोलू नको. चलो चलो दिवाळे दिवाळे गावात चला, दिवाळीला भेटू आता.
बाय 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 दिवाळे गावात.
बघा स्माईल
नवरा नवराचा चेहरा नुसता खुल्ला आहे.
नवरा आमचा लाजतोय.
मोबाईल बघा, आयफोन सिक्स्टीन. नवरदेव पोचलाय लोकेशनला.
असं करता करता नवरदेव दिवाळीला पोहोचला.
हा पोचला. आणि वहिनी काय बोलशील?
काय काय बोलू, आम्ही तयारीशी आणून फुल हा फुल तयार,
मट मटणा गावाला हे काय सोय केली हो? हा हा पापलेटा तल्लीन टाइम दिला आणि
सगळी सोय आहे.
अकराचा टायमिंग.
अकराचा
भाकरी खाल्ली आम्ही, भाकरी. आज भूक लागली, भूक लागली.
किती वाजलं? इथं वाजले दीड.
मेकअप नाही, मेकअप नाही केला.
मग याला बघ का
बघ
पण बरोबर नाही. ए फोटो घे ना.
किती फोटो घेशीव.
या मंडळी जेवायला.
बाईन खरवलं इकडच राहिलाय. काय किती लावलास?
हा?
हा
अरे आता चालू आहे बाबा भावाच्या भावाच्या चहा पाण्याला.
नंबर काय?
यो का जगून द्यावाचा नाही आज, आज काय जगून द्यावाचा नाही यो.
काय बोलशील? कसं कसं चाललाय कार्यक्रम?
आता एकदम मस्त चाललेलं आहे, वातावरण एकदम शांत आहे. कारण अजून कारण अजून नवरदेव आमचा आलेला नाही, तर थोडा वेळात आला
पण गरम आहे, गरम आहे. तो आला कीच जल्लोष होईल, तोच आला की जल्लोष होईल, बरोबर?
का इकडे सगळी वाट लगायला वाट लगायला कोयता घेऊन येणार आहे.
डायरेक्ट डायरेक्ट.
एंट्री. वहिनी, बॉटल कुठे आपली? अरे हा.
नवरदेव आलेला आहे, जरा ब्राईटनेस.
हे निकेश हात लाव, करा उचला दोघा जण. लावा दोघांच्या एक एक जण डोक्याला. हा, लाव, ठेव खाली परत तिथं. तुझं लाव.
जमतंय.
आता आता ना एकमेकाला पेढा बनव. अगं दोन दोन.
दोन राहू दे, दोन दोन भरवीन भरवीन.
भूक लागली ना.
अरे थांब.
प्रमिला, ते दे.
गुलाबी नोट दोन हजार.
पैसे दे निकेश.
अरे इकडे तरी बघ जरासा. परत परत घे, दुसरं दुसरं एक पेढा बरोबर. इकडे
नवऱ्याला असं एकदम भयंकर टेन्शन आलेलं आहे, त्याला जाम घाम आलेला आहे. कसा घाम पुसू झालाय. पंख्याखाली बस उभा आहे आमचा नवरा. हे घामपूस पुसला, सांगायची गरज नाही कारण <laughs> नवरा आमचा हसला. इकडे मामाश्रींची एंट्री. नवऱ्याचे मामा आता पाटावर बसत आहेत. नवरा अजून आणि नवरीचे मामा आलेले आहेत. नवरीचे मामा आता पाटावर बसतात, बघू शकता. चला. एक्सपिरियन्स माणसं.
काय पाहिजे? हा वहिनीना काय? अं, आम्हाला
मला वाईन.
घाम फुटला इकडं, घाम. पाचशेची नोट घ्या वहिनी घरची. कॉंग्रॅच्युलेशन. वहिनी कधीची नोट?
आशीर्वाद द्या जरा पक्का.
तुला नको चिंता.
ए वल्ल करू ना दिस. हा? आ- आता काय आता करते? पुरा चिकना वाटतंय कारण की आपला शर्ट कसा क्वालिटीचा आहे ना, बघ ना.
असा सगळा उजेड असा आपल्याकडे येतो.
हा.
हेमा फसलेली.
पवले
मग
बुटाला पवली.
पाच हजार पाहिजे बोलते.
हा
अनिल बरोबर अनिल
बरोबर अनिल
बरोबर आहे. पैसा तयार ठेव.
बाय. सहा हजारची बुट्टा आहे, पाच हजार मांगा. मित्रांनो बघू शकता इकडं मस्त जेवण जेवणाची सोय केली आहे. आणि इकडं दा- दादा काय हा, आता बोललो तर येत बोलतस.
या कोण्यांच्या जेवायला या. कुप्पाचा कालवण केलेला आहे या जेवायला.
बघू शकता. आणि खूपच आहे.
कुप्याचा कालवण आहे.
अजून दुसरं काय आहे याच्यात?
चिकन आहे चिकन.
चिकन आहे, अजून कांदा लिंबू, मस्त भाकरी, भात आहे. दादा काय मस्त जेवण कसं झालंय? एक नंबर.
ठीक आहे, म्हणजे मस्त मस्त.
अरे नवऱ्याचे भाऊ भेटले आपल्याला. भाऊ काय कसं वाटतंय? कुल कुल
कुप्पा खावायला ये. गरम करताय. कुप्पाकडे खाला.
कुपा कुपा बघू शकता कुपा.
एवढं मस्त छान.
नाही, कुपा बिर्याणी नाही, फ्लावर भात आहे.
दुस-, दुसरा ब्लॉग शूट करतोय, बघू शकता. दादा दादाची स्माईल, परत आपला आपले भावाची स्माईल. मित्रांनो साखरपुड्याचा कार्यक्रम तर उरकलाय. आता आपण चाललोय, कुठे चाललोय?
आता आम्ही दिवाळे बंदर.
तर चाललोय जेटीवर. बघूया कसं जेटी कशी आहे आणि आपण मस्त फोटो वगैरे काढू. अजून काय बोलशील?
म्हणजे माझे फोटो, ह्याचे नाही, मी याचे फोटो नाही काढणार.
हा ते- हा, बरोबर. <laughs> बहुतेक दिसते आपल्याला जेटी. तर
गाईज, आता आम्ही जेटीवर आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता मस्त व्ह्यू, दिवाळे गावची जेटी.
व्ह्यू दाखव. आता आपण काय फोटो काढणार, काय
हो, आता फोटोशूट करणार आणि मग निघून जाणार मटणाची.
जेवायला जाणार. तर मित्रांनो आपण आला आता दुसऱ्या जेट्टीवर. इथला व्ह्यू मस्त वाटतंय. तुला काय वाटतंय?
हो, इथला व्ह्यू चांगला आहे.
हम्म. तिकडं आपण बसला तो बसला. भाई कुठे चाललीस?
जेटीवर
हो हो कडक. काय बोलणार?
व्ह्यू मस्त आहे. मी आता व्ह्यू एन्जॉय करणार आहे.
हम्म. इथं मित्रांनो शिवशंभोचा मंदिर आहे, तर बंद आहे सध्या, बघू शकता. तर मित्रांनो फोटो वगैरे काढून झालेत, आता आम्ही चाललोय जेवायला. चला जेट्टी बघा, मस्तपैकी हात धुतो आता, मस्तपैकी ताव मारेल. है ना. चार चार टाटा जेवली, चार चार टाटा जेवली,
आलास का समुद्र फिरायला आलास?
चार चार टाटा जेवली.
हात दे आता उठाला.
हा हात बीत काय नाही. हा ये बाई, याला बोला आता.
दोघा जण तुम्ही तू पण बस. हे चटई इकडेच बस.
कुप्पा खावाला आलाय हो, कुप्पा खावाला आलाय,
अरे इकडून ये कल्याण.
कुप्पा खावाला आलाय. कुप्पाची सुकरी बरोबर डायरेक्ट.
चिकन आहे सांगा कुप्पा का?
काय चिकन पण आहे, चिकन पण आहे. नवरदेव नाव घे, नाव घे, घे.
नाव घ्या पोरी, तुम्ही लाजू नका. गो लिंबू.
कुप्पा भरव, कुप्पा.
नाव का भाऊ?
घे घे घे, पाठ पाठ केलेला आहे, घे.
अरे ते मोबाईल तरी कशाला हातात घेता रात्रभर, ते तरी काय नाव हे करत
घे चल नाव.
भाजी भाजी मेथीची घे ना.
भाजी भाजी. बोल पुंडलिका वरदे हार विठ्ठल. ओ कुप्पा भरव तू, कुप्पा भरव. अरे कुप्पा, कुप्पाची तुकरी घे रे. अरे तू बस. ओ यांना काय नाव बिव काय जमन आहे. आता आपण जेवतो मस्तपैकी. चला जेवून भेटू.
नको आता.
काय बोलशील मग? काय बोलशील? हा, दोघांचा एक्सपिरियन्स.
ऑफिशियल बायकोच्या बाजूला बसून जेवतोस.
हा नाही जेवस. भात भरव,
भात बरोबर भात नाही रे, भात घे.
भात भात भरव भरव. बिर्याणीचीच पण सोय आली. काय बोलशील?
जेवण मस्त झालंय.
हम्म पाहिजे काय बिर्याणी? हा नको, खालीच ना अजून पाहिजे पैसे बुटाचा. तुझं पाच हजार दाखव
वीस हजार काय
दाखव दाखव
नको
दाखव. लगेच बघत आम्ही बघितला
बंद करा.
पैसे. अरे
पाचशे घ्या ना, जा ना आता.
बस झालं.
नाही ना बाबा, पाचशे बंद झालं.
कार्यक्रम उरकला आणि माऊला आता विचारते हो. हा हा आम्हाला का पैसे बिसे आहेत का नाही?
सोय आमची, आमची सोय.
हा आता दिलेच त्यांना दोन हजार. हा आपली सोय घरा म्हणजे
आपली सोय करा मग घरी.
वीसवाले गेलो कोण तुम्ही?
आम्हाला कुल्फ्या, आम्हाला दहा रुपयावाले कुल्फ्या मेवण्या सगळा हजार रुपये.
हसते बा हसते बा. हा हा म्हणजे
असंच असतं, बुटाला पावले मग पायात नको घालायला.
ए बाई तुझं नाव काय? इकडे ये इकडे नाव ये ये इकडे.
इकडे सुरमई इकडे.
तुझं नाव काय? रुनमय का सुरमय?
आमच्या इथं आलीस ना तुला अशी लॉक करू हा?
इकडे इकडे इकडे. बुट्टा कोण घालले रे?
हे पैसे घेतलो आता बुटा घालू नाही.
बुट्टा घाल
हा झाला काम नाही पैसे बिसे म्हणजे.
घाल या लवकर. तू एक घाल, तू एक घाल. इकडे ये लवकर, ये ये लवकर, ये ये लवकर ये. शानी आहेस ना? शानी आहेस? बघ लवकर घालशील तर
बघ हाय बुटा पूस न घाल पायात.
अजून हजार भेटतान.
अजून हजार पूर्ण बुट्टा घातला हजार रुपये देईल.
अरे भेटतान.
आता परत घेऊन येतील त्या दुसऱ्या मागतील.
हिला खरा नाही वाटत.
सुरमय ए सुरमय प्रूफ आहे आमच्या घर, प्रूफ आहे. पैसे दिले ना ते. खपलाव चला, खपलाव चला, आम्ही जातो.
बस चला चला बस चला.
चला नको जाऊ, ऐसा नाही करायचं आता नको.
नाही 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 दिलं चला एक नेऊन दिलं मी चला.
<laughs> नेली नेली एक विरल नेऊ आपण.
एक मिनिट.
हा प्रूफ आहे.
इकडे इकडे हो प्रूफ घे.
फुले तुम्ही पैसे घेतलं कपला पैसे घेतलं
पैसे दिलेला प्रूफ कोण घेईल?
पैसे. नाच. चला चला कापला पैसा. बा आता वहिनी, अरे लांबूनच इथं जवळ तरी या.
अरे ये मांडे बस नेतो आता चल.
काय असा लांबशीच ना.
ए, तू येतो गाडी
पैसे बस झालं आता लुटला
अरे हिला घे घरा आपले.
<laughs>
काय सांचला घ्या आपल्याला स्टॉप.
चला बसत आहे चला.